नमस्कार मित्रांनो, आज आपण जातोय विसापूर किल्ल्यावर. मळवली स्टेशन ओलांडल्यानंतर आपल्याला लागतो हा भाजे गाव आणि या गावाच्या सुरुवातीपासूनच आपल्याला लोहगड दिसायला सुरुवात होते. या गावात प्रवेश केल्यानंतर शिवाजी महाराजांचा खूप सुंदर पुतळा आहे आणि थोडं पुढे गेल्यावर आपल्याला लागतो हा भाजे धबधबा. या धबधब्याच्या उजवीकडे आपल्याला लोहगड स्पष्टपणे दिसतो. बघा, मी तुम्हाला झूम करून दाखवतोय. हा बघा. आणि विसापूर दिसायला अजून सुरुवात झालेली नाही. इथून थोडं पुढे गेलो की आपल्याला घाट रस्ता लागतो. वाट थोडी कठीण आहे आणि आणखी थोडं पुढे गेल्यावर उजवीकडे लोहगड आणि डावीकडे विसापूर अशी दोन्ही किल्ले आपल्याला रस्त्याच्या दोन्ही बाजूला दिसतात. गाडी पार्किंगला लावून आम्ही पुढे चालायला सुरुवात केली. आज आपल्यासोबत आहेत आदी आणि वैष्णवी. इथून थोडं पुढे चालत गेलो की आपल्याला एक विसावा पॉइंट लागतो आणि या ठिकाणी चहा वगैरे पिऊन आम्ही विसापूर किल्ल्याच्या पायथ्याशी पोहोचलो. आता या पायथ्यावरून लगेच आम्ही चढायला सुरुवात करीत आहोत. या प्रवेशद्वारातून थोडं पुढे गेलो की लगेच आपल्याला जंगलातून कच्चा रस्ता सुरू होतो आणि माझ्या माहितीप्रमाणे या किल्ल्यावर चढायची सगळी वाट ही अशीच आहे.
हे बघा मित्रांनो, आता ही एवढी चढाई चढायची आहे. आता गुगल मॅपवर एक किलोमीटर दाखवत आहे आणि आता शेवटी.
मोठ्या वृक्षांची ही जमिनी बाहेर आलेली मुळे, दोन्ही बाजूला घनदाट झाडी आणि वाटेवर सर्वदूर पसरलेली दगड अशी ही वाट आहे. आणि आता या ठिकाणी आम्ही विश्रांतीसाठी थांबलेलो आहोत आणि दिवसा सुद्धा तुम्हाला रातकिड्यांचा किर्र असा आवाज येत असेल. इथून सुंदर पावना लेक दिसतोय आणि वर बघा, इथपर्यंत आपल्याला चढाई करायची आहे. मागच्या वेळी आपण तुंग किल्ल्याची चढाई केली होती आणि तुंग किल्ल्याला कठीणगड सुद्धा म्हणतात, पण मला या किल्ल्याची चढाई ही तुंग किल्ल्यापेक्षा कठीण वाटत आहे. बघा, सगळीकडे दगड आणि फक्त दगडच. पावसाळ्यात तर ही वाट आणखीनच बिकट होत असावी. इथून हा पावना लेक बघा किती सुंदर दिसतोय.
आता बऱ्यापैकी अशी चढाई पूर्ण झालेली आहे आणि थोडीच चढाई बाकी आहे. इथून किल्ल्याची तटबंदी स्पष्टपणे दिसत आहे, म्हणजे आम्ही थोड्याच वेळात किल्ल्याच्या वर पोहोचू. आत्ता आम्ही किल्ल्याच्या वर पोहोचलेलो आहोत आणि किल्ल्यावरचा बराच भाग हा नष्ट झालेला आहे आणि आता या किल्ल्यावर आम्ही भ्रमंती सुरू केलेली आहे. आपण गड किल्ले फिरायला लागलो की शाळेत शिकलेला इतिहास प्रत्यक्षात अनुभवता येतो. बऱ्याच ऐतिहासिक, भौगोलिक माहीत नसलेल्या गोष्टी माहिती होतात, असा माझा अनुभव आहे. किल्ल्यावर भ्रमंती करताना तुमच्या लक्षात येईल, बऱ्याच ठिकाणी तटबंदी ही तुटलेली आहे, पण ज्या ठिकाणी तटबंदी व्यवस्थित आहे, निर्धास्तपणे त्या ठिकाणी पाठ टेकवून पाच मिनिटे आपण विसावा घेऊ शकतो. आपण थोडं पुढे चालून गेलो की आपल्याला हा एक बुरुज लागतो. जुन्या काळात अशा बुरुजांचा वापर पहारा देण्याकरिता व्हायचा. या ठिकाणून जर तुम्ही खाली नजर फिरवली तर तुम्हाला सुंदर निसर्गसृष्टी दिसेल. किल्ल्यावर काही ठिकाणी पाणवठे आहेत आणि जुन्या काळी अशा पाणवठ्यांचा वापर किल्ल्यावरच्या सर्व पाण्याच्या गरजा पूर्ण करण्यासाठी होत होता. आत्ता आम्ही महादेव मंदिराकडे जातोय आणि गुगल मॅपवर मंदिर तिकडे तीनशे मीटर दूर दाखवत आहे.
बापरे, हे ना मंदिर तीनशे पन्नास मीटर आलो असं ना आपण.
पुढे तीनशे ते चारशे मीटर चालल्यानंतरही आम्हाला मंदिर काही दिसलं नाही, पण ही एक छोटीशी झोपडी दिसली. किल्ल्याच्या या भागात इतर कुणीही नाही आणि सुरक्षेच्या कारणामुळे खूप पुढे न जाता याच ठिकाणून परत जाण्याचा आम्ही निर्णय घेतलाय. किल्ल्याच्या या भागात तटबंदी अजूनही भक्कमपणे उभी आहे. या तटबंदीवरून थोडं पुढे चालून आम्ही खाली उतरायला सुरुवात केली.
किल्ला चढायला जरी कठीण असला तरी उतरायला सोपा असतो असा आपला सर्वसाधारण समज आहे. बट विसापूरने तो समज सपशेल खोटा ठरवला. हा किल्ला चढायला जितका कठीण, उतरायलाही तितकाच कठीण आहे. दगडांची कठीण वाट आणि तीव्र उतार या दोन गोष्टींमुळं या किल्ल्यावरून उतरतानाही आपल्याला तितकीच सावधगिरी बाळगावी लागते. चाळीस ते पन्नास मिनिट खालच्या दिशेने चालल्यावर शेवटी आम्ही पायथ्याशी पोहोचलो.